पोर्शे प्रकरणावरून सुप्रिया सुळेंनी आमदार सुनील टिंगरेंवर निशाणा साधलाय. दोन्ही हातावर खून असणारे कोणत्या तोंडानं मत मागणार असा सवाल सुप्रिया सुळेंनी विचारलेला आहे. तर पोर्शे अपघातामध्ये दोघांचा जीव गेला, त्यांचा दोन्ही हातावर खून आहे त्यांच्या, असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. ब्लड रिपोर्ट दरम्यान सॅम्पलमध्ये फेरफार केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. लोकप्रतिनिधी म्हणून नाही तर एक आई म्हणून जाब विचारते असं सुद्धा सुप्रिया सुळेंनी म्हटलेलं आहे. तर त्यांच्या विरोधात प्रचार करून पीडितांना न्याय मिळवून देणार असंही सुप्रिया सुळे म्हणतायत. काही महिन्यांपूर्वी पुण्यामध्ये अपघात झाला होता. पोर्शे कारमध्ये एका बड्या बिल्डरच्या मुलांना दोघांना उडवलेलं होतं, त्या दोघांचा जीव गेलेला होता आणि त्या बड्या बिल्डरच्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न आमदार सुनील टिंगरेंनी केल्याचा झालेला होता. त्यावरूनच आता या ठिकाणी सुप्रिया सुळे यांनी टिंगरेंवर निशाणा साधला.
मी स्वतः त्यांच्या विरोधात प्रचार करून जंग जंग पसारीन, पण त्या आईला न्याय दिल्याशिवाय सुप्रिया सुळे गप्प बसणार नाही. माझा आरोप आहे हो, तुम्ही भ्रष्टाचारी आहात, तुम्ही खुनी आहात. या गोष्टी जेव्हा झाला, महाराष्ट्र प्रश्न विचारतोय, महाराष्ट्र सत्य मागतोय, महाराष्ट्र हक्क मागतोय, मी हक्क मागतेय. मला उत्तर पाहिजे की त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये फोन कोणी केला? त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा वेळ आली तेव्हा रक्त तपासणी केली, तेव्हा ससून हॉस्पिटलमध्ये फोन कोणी केला? मी हक्क मागते त्या आईसाठी. दोन करता मुलगा आणि करता मुलगी घातली गेली आणि यांच्या पैशाच्या मस्तीमुळे गेली. ती पोर्श गाडी तिथे गेली नसती, वेगाने गाडी चालवली नसती तर काय झालं असतं? आज त्यांचं घर हसतं खेळतं राहिलं असतं. गुन्हेगार आहेत हे लोक आणि वर म्हणतात आम्ही काय केलं नाही.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.